नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. राजकारण मोठं कठोर असतं. जोपर्यंत तुम्ही खुर्चीवर आहात, सत्तेत आहात, तोपर्यंत तुमची चर्चा तुम्हाला सलाम करणार आहे. तुम्ही त्या खुर्चीवर उतरलात की संपलं, सारं संपलं. फार असे कमी लोक आहेत की ज्यांची आजही लोक नाव करतात. परंतु एरवी सत्ता गेली म्हणजे ते कवच कुंडल गेल्यासारखी परिस्थिती होते. आता माजी उपराष्ट्रपती jagdeep dhankhar यांना कोणी आठवते का? jagdeep dhankhar यांनी 21 जुलै रोजी अचानक रात्री राजीनामा दिला. तो लगेच मंजुरी झाला. त्यांच्या राजीनाम्याने एकच खळबळ उडाली. राज्यसभा अधिवेशन सुरू होतं. ऐन अधिवेशन काळात राज्यसभेचे सभापती होते ते, सभापतीने राजीनामा दिला नाही. नेमकं काय सुरू आहे? कारण अधिवेशन सुरू होतं, त्या सरकारला धोका आहे का काय? परंतु काही पत्ता लागला. jagdeep dhankhar यांनी राजीनामा दिला, मंजुरी झाला त्या गोष्टीला आता 26 दिवस झाले आहेत, म्हणजे 3-4 दिवसांनी ते एक महिना होईल. परंतु धनखड कुठे आहेत, काय करतायत, कुठं लपले आहेत, त्यांच्या तब्येतीचं काय आहे, काय कुठे देशाला काही माहीत नाही. ना सरकार त्यांच्या तब्येतीची किंवा त्यांच्या ठाव ठिकाणाची काही सांगायला तयार आहे, ना खुद्द धनखड यांनी स्वतःबद्दल काही माहिती दिलेली नाही किंवा आपण व्यवस्थित आहोत ठीक हे त्यांनी देशाला सांगायची गरज त्यांना वाटलेली नाही. म्हणजे हे आश्चर्यजनक आहे की उपराष्ट्रपती राहिलेला माणूस अचानक बाजूला होतो खुर्चीवरून, त्याची कोणीच दखल घेत नाही. म्हणजे आणि त्यांना निरोप समारंभ सुद्धा झालेला नाही. ते विरोधकांना एकदम उमाळा आला, त्यांच्याबद्दल प्रेम दाटून आला. त्यांनी सांगितलं आम्हाला निरोप समारंभ करायचा आहे, पण करणार कुठं? सत्कार मूर्तीच गायब आहे.
म्हणजे एक सस्पेन्स तयार झाला होता की म्हणजे काय यांचं काही बरं वाईट झालं आहे का, असंही लोक बोलायला सुरुवात झाली होती. कारण आता महिना होतोय राजीनामा दिलेला, पण धनखड गायब आहेत. पण आता धनखड यांच्या बंगल्याचा, त्यांच्या ठाव ठिकाणाचा पत्ता लागला आहे. धनखड कुठेही गेलेले नाहीत. उपराष्ट्रपती म्हणून त्यांना जो सरकारी बंगला मिळाला होता त्या बंगल्यातच ते राहत आहेत अशी आता माहिती मिळाली आहे. म्हणजे खुर्ची गेली असली तरी त्या खुर्चीने दिलेल्या बंगल्यात धनखड अजूनही राहत आहेत, शांतपणे राहत आहेत. हे आता पत्ता लक्षात आलं आहे. हे कसं लक्षात आलं तर राज्यसभा सचिवालयाने धनखड यांना एक प्रायव्हेट सेक्रेटरी दिला आहे, खाजगी सचिव. त्याच्या नियुक्तीची ऑर्डर निघाली, त्यामुळे ते हे लक्षात आलं आहे की धनखड आपल्या जुन्या बंगल्यातच आहेत. तर राजीनामा दिला असला तरी एक माजी म्हणून यांना सेक्रेटरी मिळतो. त्यांनी लक्षात आलं की बाबा आपल्या जुन्या बंगल्यातच धनखड राहत आहेत. अर्थात त्यांना नवा बंगला मिळेल आता, तो अजून मिळालेला नाही. पण हे जे VVIP आहेत त्यांना टाईप 8 प्रकारचे बंगले मिळतात. टाईप 8 या प्रकारचा बंगला म्हणजे फार मोठा बंगला असतो. म्हणजे जो आता धनखड यांना जो मिळेल तो 8000 चौरस फुटाचा बंगला असेल. 8000 चौरस फूट. सामान्य माणूस 400 चौरस फुटाच्या घरातही राहायला भाग्य समजतो. इथं उपसभापती म्हणून यांना बंगला मिळेल, सरकारी बंगला. ते तयार होत आहेत, ते बंगले नवीन तयार होत आहेत. न्यू व्हिस्टामध्ये जे बंगले तयार होत आहेत त्यातला एक बंगला यांना दिला जाईल. सुप्रीम कोर्टाचे जज, केंद्रीय मंत्री अशा मोठ्या लोकांना अशा प्रकारचे बंगले दिले जातात. तो बंगला धनखड यांना मिळणार आहे. आतली माहिती अशी आहे की धनखड यांनी बांधून, सामानाची बांधून करून तयारी केली आहे पूर्ण. फक्त लेखी ऑर्डर मिळाली की ते नव्या बंगल्यात शिफ्ट होतील. तर ते ठीक आहे, परंतु इतके वर्षे सार्वजनिक जीवनात राहिलेला हा नेता आहे धनखड. हे राजस्थानचे आणि गव्हर्नर होते आधी ते. त्यांना मोदींनी त्यांचे ते गुण पाहून इकडे उपसभापती म्हणून आणलं.
पण ते कसे काय असं म्हणतात की ते विरोधकांच्या जवळ जात चालले होते आणि ते मोदी म्हणजे फार भयंकर, मोदींच्या ते लगेच लक्षात आलं, मोदींनी लगेच त्याचा बंदोबस्त केला. कारण अधिवेशन चालू होतं त्या काळात जर काही गडबड झाली असती, त्यामुळे मोदींनी धोका पत्करला नाही, लगेच तासात 2 तासात हिशोब करून टाकला धनखड यांचा. त्यामुळे ते ठीक आहे राजकारण म्हणून, परंतु प्रश्न हा आहे की धनखड बोलत का नाहीत? ते पब्लिक फिगर राहिलेला माणूस आहे, हा सार्वजनिक जीवनात वावरलेला माणूस आहे. पुढाऱ्यांचा एक चांगली गोष्ट किंवा वाईट गोष्ट, एक ते एकटे राहू शकत नाहीत, त्यांना लोकांचा संपर्क 24 तास पाहिजे असतो. पण ते धनखड यांचा एक विचित्र वाटते, ते अजून बाहेरही कुठे दिसले नाहीत की पब्लिकमध्ये फिरतायत वगैरे, आपल्या मित्रांसोबत दिल्लीत फिरतायत किंवा राजस्थानमध्ये गेले आहेत, असंही कुठे म्हणजे सार्वजनिक जीवनात धनखड या महिनाभरात कुठेही दिसले नाहीत किंवा त्यांनी एखादं पत्रकही काढलेलं नाही की मी व्यवस्थित आहे, माझी तब्येत व्यवस्थित आहे, कारण आरोग्याचं कारण सांगून त्यांनी राजीनामा दिला होता. आणि तसंही त्यांचं वय म्हणजे 70च्या वर आहे, 74 आहे मला वाटतं, तर तसंही पत्र त्यांनी कुठलं काढलेलं नाही. त्यामुळे एवढं म्हणजे राजस्थान वगैरे म्हणजे त्यांच्याबद्दल लोकांना चिंता म्हणजे असणं साहजिक आहे, परंतु काळ हे सर्वात मोठं औषध आहे आणि हे तर राजकारण आहे. राजकारणात एका रात्रीत माणूस गायब होऊन जातो, मग त्याचं नव्हतं होते. अशी अनेक उदाहरणं तुम्हाला देता येतील की जे ज्यांच्याशिवाय दिल्ली हालत उठत नव्हती, बसत झोपत नव्हती, आज त्यांचा पत्ता नाही, कोणी आठवण काढत नाही. तर एक चांगली गोष्ट आहे की धनखड आता ठाव ठिकाणा त्यांचा लागला आहे, की लोकेशन मिळालं आहे की ते आपल्या जुन्याच बंगल्यात राहत आहेत, नव्या बंगल्यात लगेच जातील काही दिवसांनी. पण ते बोलत का नाही? तर धनखड बोलले तर भूकंप होणार आहे का? अशी काही गुपितं त्यांच्याकडे आहेत का? विरोधकांशी ते जवळीक साधायला निघाले होते का? या प्रश्नाचे उत्तर म्हणजे रहस्य आहेच आणि देशाला ते जाणून घ्यायचं आहे.
त्यामुळेच हा या सस्पेन्स केव्हा दूर होईल आणि धनखड केव्हा बोलतील याची उत्सुकता आहेच. पण तुम्हाला काय वाटतं अजूनही? धनखड का बोलत नसतील? त्यांनी स्वतःहून मौन, सक्तीचं मौन का पत्करलं असेल? कॉमेंट करा. नमस्कार.